श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम वीस मार्च माझे मी पण हेच दुःखाला कारण भीती न बाळगावी भी चित्ती रक्षण करणार आहे रघुपती भीती न बाळगावी भी कशाची काही राम रक्षित आहे हे हृदय जाणून राही सर्वस्वी झाल्यास रामाचे राम उभा राहिला तेथे काळजीचे कारण न, न उरे साचे राम म्हणावा दाता खरा न द्यावी न द्यावा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामास विसरू नये म्हणावा प्रपंच रामाचा झाला मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला येथे ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मी पण होते दुःखाचे अधिष्ठान आजवर जे जे काही केले ते ते मी पणाने झाले जे जे मी पणाने केले ते ते दुःखाला कारण झाले बाह्य वस्तू जरी मी पणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली तेथेच ते घाताला ते सुरुवात झाली आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण करते अभिमान हाच दुःखाला कारण जाणं प्रपंचाचे दुःख भोगणे ते मी पणा असल्याची खून जाणणे मी माझे पणाने जोपर्यंत नाही समाधान देहबते आपले पण हेच घाताला कारग आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवितच गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठाव जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देह दुःखे पस्ताव म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही रामाविन अन्य प्रीती उपजे देह चे संगती म्हणून मी पणाचे न व्हावे अधीन जेणे भंगेला आपले समाधान कारण जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पाप पुण्याची भीती ही देह बुद्धीची संगती वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला आजवर वासना पोटी धरून राहिला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहधारी देह दुःख न सोसवे क्षणभरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही सर्व काही देता येते दान पण उर्वरित राहतो अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताचे मुख्य जाण म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होण्याने होईल निवारण जय जय रघुवीर समर्थाचे बोधवाक्य सर्व बंधनाचे दुःखाचे कारण कर्माचा करता मी होणे जाण